पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेस सुरुवात झाली असून 141 जागांसाठी 18,924 अर्ज आले आहेत. यापैकी 30% जागा महिलांसाठी राखीव असून त्यासाठी 1776 महिला उमेदवारांनी अर्ज केले आहेत. महिला आणि माजी सैनिक उमेदवारांच्या भरतीची प्रक्रिया 23 मे पासून सुरू होणार आहे. शिवाजीनगर येथील पोलीस मुख्यालयात पुणे पोलीस शिपाई पदासाठी भरती प्रक्रिया पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ तसेच सह पोलीस आयुक्त आणि दक्षता अधिकारी संजीव कुमार सिंघल यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाली. अप्पर पोलीस आयुक्त अब्दुल रहमान भरती प्रमुख आहेत. 4 पोलीस उपायुक्त, 8 सहाय्यक पोलीस आयुक्त, 46 पोलीस निरीक्षक, 42 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक, 500 पोलीस कर्मचारी आणि 60 मंत्रालयीन कर्मचाऱ्यांची या पोलीस भरतीसाठी नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस भरतीची प्रक्रिया पारदर्शकपणे केली जात असून भरतीचे चित्रीकरण करण्यात येत आहे. यातील पारदर्शकता वाढवण्यासाठी शारीरिक चाचणीनंतर उमेदवारांना जागेवरच गुण देण्यात येतात. या गुणांची यादी पोलीस मुख्यालयातील फलकांवर लावण्यात येते. त्याचप्रमाणे संकेतस्थळावरही प्रसिद्ध केली जाते.